सर्वांना नमस्कार. मी RajKiran KOLI, गायक, निवेदक, समालोचक, आपलं सर्वांचं आपल्या आवाज कलाकारांचा ह्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज माझा वाढदिवस आहे, परंतु आपली रोजचीच रोजीरोटी म्हणजेच चिंबोऱ्या पकडायला चाललो आहे. आज वाढदिवस विशेष ब्लॉग पाहायला मिळेल. बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या मिळतात. आता आपण निघालोय गव्हाणच्या आमच्या बंदरातून. संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. धन्यवाद.
तर मित्रांनो बघा, इकडं अरुण नाकवाची बोट आहे, नवीन बोट, आणि त्याचा मुलगा पण आहे बघा सोबत. आणि आता आपण आपली होडी घेऊन चाललो. आज वाढदिवस आहे, वाढदिवस स्पेशल ब्लॉग आहे, फक्त टाकूया.
आणि अशा प्रकारे फग टाकायला सुरुवात केली. आज समुद्राची भरती चांगली आहे म्हटल्यानंतर चिंबोऱ्या चांगल्या येतील याची थोडीशी गॅरंटी आहे. आज आपण परसा कोशीमध्ये आलो आहे. सोबत एका बाजूला मी आहे आणि एका बाजूला अरुण आहे. काही पाणी अजून भरायचं बाकी आहे. फग आपले टाकून झालेले आहेत. अजूनही मागे जागा आहे, तिथे आपण नंतर फग टाकू. इथं थोडेसे जवळजवळ टाकलेत आणि अशा प्रकारे आपण हळूहळू सुरुवात करू. आजच्या दिवसाची सुरुवात म थोडीशी मंद झाली होती. सुरुवातीला फक्त छोटे छोटे चिंबोऱ्या येत होत्या आणि इथं अजून पाणी भरायचं बाकी आहे. नंतर पाणी भरल्यानंतर आपण अजून फग आतमध्ये नेला आणि अशा प्रकारे आपली सुरुवात झाली, बोनी झाली, श्री गणेशा झाला, एक चिंबोरी आली आणि हळूहळू मग चिंबोऱ्या मीडियमच्या आणि मोठ्या येत राहिल्या.
खरं तर एकटाच माणूस स्वतःच पकडायचा आणि स्वतःच कॅमेरा लावायचा. बघा दोन आल्या, एक छोटी एक मोठी आहे. एक जर छोटी फेकायला गेलं ना मित्रांनो तर मोठी बऱ्याच वेळा जाते, म्हणून छोटी तात्पुरती घेतो आम्ही, नंतर मग तिलाही फेकून देतो. बघा छोट्या आम्ही बऱ्याच चिंबोऱ्या फेकतो, शक्यतो छोटी चिंबोरी घेत नाही. हळूहळू चिंबोऱ्या मस्त जमायला लागल्या. बघा चिंबोरी एकदम मस्त आहे, एक नांग्याची आहे परंतु भरलेली चिंबोरी आहे. दोन दोन छोट्या बघा, अनेक चिंबोऱ्या फेकल्या कारण त्या दिवशी भरपूर छोट्या चिंबोऱ्या येत होत्या. बघा मस्त चिंबोरी आली बघा, छोट्या साईजचा कुर्ला. सुरुवातीला मोठ्या चिंबोऱ्या कमी, परंतु छोट्या आणि मीडियमच्या चिंबोऱ्या मस्त आल्या. आता ॲक्च्युली आमचे फग मोठे आहेत त्याच्यामुळे तुम्हाला ती बघताना छोटी थोडी छोटी वाटत असेल, परंतु साईज अतिशय चांगली. त्यावेळेला घरी आणून बांधले आणि ते व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल किती सुंदर चिंबोऱ्या भेटल्या. हा एवढासा छोटा फग आहे पण याच्यात बऱ्याच वेळेला मला मोठी चिंबोरी येते. आज पण मीडियम साईजची चिंबोरी आली. एकत्रित दिवस खूप चांगला सुरुवात झाला होता. चिंबोऱ्यासारख्या येत होत्या, मजा येत होती. आणि प्रत्येक वेळेला आपल्याला माहीत आहे मेहनतीचं फळ हे मिळालं की माणसाला आनंद होतो. आणि मी तर म्हणेन बघा काय सुंदर कुर्ला आला. मी तर म्हणेन माणसाने मेहनत करायला पाहिजे आयुष्यामध्ये. मेहनत ही एकच गोष्ट आहे की ती यशाची गुरुकिल्ली आहे. मीडियमच्या छोट्या मोठ्या अशा चिंबोऱ्या येत होत्या बघा, त्याच्यामुळे बकेट लगेच भरलं, जास्त वेळ लागली नाही आहे. दोन आले बघा, ह्याच्यात पण दोन आहेत, एक आत टाकले एक बाहेर टाकले, का तर छोटी चिंबोरी फेकता यावी. बऱ्याच वेळेला असं झालं आहे की मोठी चिंबोरी आणि छोटी चिंबोरी आली आणि छोटी चिंबोरी काढताना त्यातून मोठी चिंबोरीच पटकन बाहेर पडते, म्हणून आम्ही पहिल्यांदा आत घेतो आणि नंतर मग छोटी ज्यावेळेला सगळं साफसफाई करतो त्यावेळेला परत पाण्यामध्ये सोडतो. बघा मस्त चिंबोरी आली, मजा येत होती. एकतर आपल्याला माहीत आहे आपला वाढदिवस म्हणजे खास दिवस असतो आणि अशा दिवशी आपल्याला ज्या वेळेला आपल्या मनासारखा ज्या दिवस दिवस जातो त्यावेळेला अजून मजा येत असते. अशा प्रकारे एक पालवणी झाली. एका साईडचे फग थोडेसे घेतले आपण. एक मोठा कुर्ला आलाय बघा, दोन मोठे कुर्ले आणि एक दोन ठिकाणी माझा कॅमेरा बंद झाला होता त्याच्यामुळे त्यावेळेला तो मोठ्या कुर्ल्याचा व्हिडिओ नाही. हा कुर्ला गेला बघा माझ्याकडून. फग साईडला फाडला फाटलेला होता, कारण फग आहेत ना कोल्हे आमचे खेचून नेतात आणि फाटतात ते फग, त्याच्यामुळेच कुर्ला पडलाय. परंतु मी तिथं फग परत टाकला आणि दुसऱ्या पालवणी ज्यावेळेला मी उचलत आलो फग ना त्यावेळेला तो कुर्ला परत आला. बघा दाखवीन तुम्हाला मी कुर्ला तो. बऱ्याच वेळा चिंबोरी परत येते तर बऱ्याच वेळा येत नाही आहे. मस्त चिंबोरी आली बघा भरलेली, क्वालिटी खूप चांगली पाहायला मिळाली.
ज्या दिवशी आपल्याला मेहनतीचं फळ मिळतं त्या दिवशी जरूर चांगलं वाटतं. कधीकधी आपल्याला चिंबोऱ्या येतात, कधीकधी नाही येत, परंतु मेहनत करत राहणं हे एक खूप महत्त्वाचं आहे. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे असं म्हटलं जातं. कुर्ली बघा, अंडेवाली आहे शंभर टक्के. कुर्लीची क्वालिटी बघा. अशा कुर्ली खाताना खूप मजा येते. दोन एकाच फगात मीडियमच्या दोन सारख्या चिंबोऱ्या येत होत्या. एका बाजूला आपण बघा समोर आख्यामध्ये चिंबोऱ्या ठेवल्या, दुसरा आता बकेट आपण भरायला लावलंय. मजा येत होती चिंबोऱ्या उचलताना. खरं तर एकाच माणसाने व्हिडिओ बनवायचे, डोक्याला कॅमेरा लावून थोडंसं कॅमेरा शेकी होतो, हलतो थोडासा कॅमेरा, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. ही चिंबोरी बघा, उकलकोशी आहे, म्हणजे तिला शिंगरं तिने जी नांगे आहेत ती सोडल्यानंतर पुन्हा एकदा आलीत. अशी चिंबोरी शंभर टक्के भरलेली असते. आधेमध्येच कुठेतरी फग रिकामे जात होते. जी चिंबोरी उकलकोशी असते म्हणजे ज्याला परत कोणता तरी तिचा अवयव आलेला असेल ती चिंबोरी शंभर टक्के भरलेली असते, याची गॅरंटी असते. आली बघा, मस्त चिंबोऱ्या लागल्या होत्या. थोडंसं पाऊस आदल्या रात्री पडल्यामुळं चिंबोऱ्या कदाचित मिळतील का नाही असं थोडासा संभ्रम होता, परंतु चिंबोऱ्या काय सुंदर लागल्या बघा. क्वालिटी बघा चिंबोरीची, कुर्ली बघा. आता पावसाळा आलाय म्हटल्यानंतर अंड्याच्या कुर्ल्या बऱ्याच मिळतील. ज्यावेळेला आपण खरप्यांचे फक टाकू, खरपे खेकड्यांचे फक टाकल्यानंतर मधून मोठ्या खडीतून चांगल्या कुर्ल्या येतात बघा. मस्त चिंबोरी आली, मजा येत होती. तर मित्रांनो, तुम्हालाही विचार प्रश्न असेल माझा की तुम्हाला चिंबोरीमध्ये कोणता प्रकार आवडतो, मोठा नांगा असलेला कुर्ला की अंड्याने भरलेली कुर्ली? नक्की कळवा मला, कमेंट करा तुम्हाला कोणती चिंबोरी आवडते. कारण काही व्यक्तींना ना फक्त मोठं नांगा आवडतं खायला, जास्त मांस असतं तर, तर काही व्यक्तींना चिंबोरी छोटी परंतु भरलेली असते ती आवडते, तर काही व्यक्तींना अंडेवाली कुर्ली ती आवडते. खरं तर अंडेवाली कुर्ली म्हटलं तर तुम्हाला मार्केटला दीडशे रुपयापर्यंत एक पीस जातो, कारण ते खायलाही तेवढीच भारी लागते. मजा येत होती एकत्रित, चिंबोऱ्या मस्त येत होत्या. आपला जो चॅनल आहे आवाज कलाकारांचा, त्याच्यावरती आपण नेहमीच प्रेम करता, त्याबद्दल खूप खूप आभार. अनेक वेळेला मी स्टॅटिस्टिक्स चेक करतो, बरेच व्हिडिओ हे नवीन व्ह्युअर्सचे आहेत. आपण व्हिडिओज जरूर पाहताय, लाईक करताय, परंतु चॅनल मात्र सबस्क्राईब करत नाही. बघा मस्त कुर्ला आला, तर कृपया करून चॅनल सबस्क्राईब करा अशी विनंती असेल, जेणेकरून चॅनल सबस्क्राईब केलं की आम्हालाही कळतं की आपल्याला अजून चांगले चांगले नवीन व्हिडिओ बनवता आले पाहिजे. अजून एक कुर्ली आली बघा, अशा प्रकारे सारख्या चिंबोऱ्या मस्त क्वालिटीमध्ये येत होत्या. खरं तर तुम्ही चिंबोऱ्यांचे अनेक व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पाहिला असाल किंवा अनेक यूट्यूबरच्या चॅनलवरती पाहिले असाल, ह्यात काही नवीन नाही आहे. परंतु प्रत्येकाच्या घरी रोजच जी बटाट्याची भाजी होते ती प्रत्येकाची वेगळी चवीची असते. त्याचप्रमाणे प्रत्येक व्हिडिओ हा स्पेशल असतो. चिंबोऱ्या भरपूर झाल्या होत्या बकेटमध्ये, एकमेकांना चावत होत्या, म्हणून आपण थोडासा पाला घेतला जेणेकरून त्यांच्या अंगावरती सावली का काळोख राहिला ना, त्यांच्या डोळ्यावरती काळोख राहिला की चिंबोरी शांत राहते. हा झाडाचा पाला घेण्याचा एकच उद्दिष्ट आहे की चिंबोऱ्या एकमेकाच्या समोर ज्या आहेत त्या त्यांना एकमेकाच्या समोरचं दिसून नये, त्यांच्या डोळ्यावरती काळोख राहू दे, ज्याने मग त्या एकमेकांना चावत नाही आहेत. जर चिंबोरी एकमेकांना चावली ना की त्याच्यातला जो एक विशेष रस असतो पांढरा कलरचा, याच्या अगोदर पण मी दाखवला आहे बऱ्याच वेळेला, तो रस एकदा की गेला की चिंबोरी ही रीती होते, त्याच्यातलं जे खायचं जे मांस असतो तो कमी होतं. बघा कसला पठ्ठ्या बाबुरावाला, बघा पहलवान, साईज जबरदस्त आहे. त्याला मुद्दाम साईडला ठेवतो आपण जेणेकरून अजून मोठ्या चिंबोऱ्या ज्या असतील ते एकमेकाला चावू नये. तर तो मी मगाशी सांग सांगत होतो की जो रस असतो तो जाऊ नये म्हणून चिंबोऱ्या एकमेकाला चावल्या नाही पाहिजेत. आणि ज्यावेळेला तो रस जातो ना चिंबोरीमधून, व्हाईट कलरचा असतो, चिंबोरी मरते सुद्धा लवकर, म्हणून त्याच्यावरती विशेष लक्ष ठेवावं लागतं. चिंबोऱ्या मस्त येत होत्या, मजा येत होती. विशेष वाढदिवसाचा हा ब्लॉग. आणि चिंबोऱ्याही जबरदस्त आल्या होत्या बघा. त्या तिथं आख्यामध्ये पहिल्या पालोनीच्या आहेत आणि इथेही आपल्याला दुसऱ्या पालोनीच्या चिंबोऱ्या, मग त्या बकेटमध्ये आहेत आणि खालीही आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला चिंबोऱ्यांचा बघा घरी आल्यानंतरचा. लहान, मीडियम आणि मोठ्या एका टोपलीमध्ये मोठ्या भरल्यात, तर ह्या पूर्ण बिग साईज बघा एका टोपलीमध्ये भरल्यात. तर एवढ्या चिंबोऱ्या आपल्याला एका दिवसामध्ये आल्या. खूप भारी दिवस गेला. एक एक ढांग्या बघा किती मस्त मोठा मोठा आहे. दिवस खूप भारी गेला. ह्याच्या आदल्या दिवशी ना मला दुसरीकडे आठ मोठे ढांगे आले होते. ते बघा, ते पण तुम्हाला दाखवले असते, पण ते मी व्हिडिओ शूट केला नाही. परंतु आजचा दिवस आपल्याला अतिशय चांगला गेला. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा दिवस, आजचा हा ब्लॉग कसा वाटला जरूर मला कमेंट करून कळवा आणि असंच व्हिडिओ पाहत राहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पाहण्यासाठी धन्यवाद.